ॲडवोकेट अण्णासो पुजारी पाटील यांची नोटरीपदी नियुक्ती. खटाव गावचे सुपुत्र व जीवन विद्या मिशन शाखा मिरजचे माजी अध्यक्ष ॲडवोकेट अण्णासो पुजारी पाटील यांची नोटरीपदी नियुक्ती झाली आहे. तसेच सरकारी आदेश मिळाले आहेत. त्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लिंगनूर गावचे लोकनियुक्त सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील, खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे व अन्य मान्यवर उपस्थित होते. या निवडीमुळे मिरज पूर्व भागातील कर्नाटक व सीमावर्ती भागातील सर्वसामान्य जनतेला अनेक दस्त नोंदणी व कागदपत्रांची नोंदणीकृत कामकाजाची सोय होणार असल्याने राजकीय, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्याकडून अभिनंदन होत आहे.